आहे, त्यांचं आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक अठरा येथे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दादा यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज दादा इथे उपस्थित होत आहे. टाळ्यांच्या गजरात शाळा क्रमांक अठरा यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि हार्दिक स्वागत. असं म्हटलं जातं की आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे. एक नदीसारखा तो सतत वाहत असतो. हा प्रवास एका नदीसारखा सतत वाहत असतो. प्रत्येक दिवस नवीन अनुभव घेऊन येत असतो, पण वाढदिवसाचा दिवे दिवस हा अत्यंत विशेष असतो आणि या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी आणि नवीन आशा घेऊन येऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि दादा, तुमचं पुन्हा एकदा आमच्या शाळेमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी बसून घ्या. बसा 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 बसा. दादा, आज आपला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या क्षणी
नमस्कार, ठाणे न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार, ठाणे न्यूज नाईनच्या माध्यमातून आपण पाहू
आमच्या शाळेकडनं
आज
शकता शिरूर
आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
शिवसेना माजी
तुमच्या
मतदारसंघाचे संपर्क
nagarsevak विकास
जन्मदिवशी
प्रमुख व माजी
रेपाळे यांचा जन्मदिवस आहे आणि यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं आहे.
तुमचं जीवन फुलांनी सजलेलं असावं. तुमच्या जन्मदिनी तुमचं जीवन फुलांनी सजलेलं असावं आणि प्रत्येक क्षणात हसू आणि आनंद पसरलेला असावा.
आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर शाळा क्रमांक एकोणीस अठरा मधून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्यांना फळं आणि त्याचबरोबर खाऊचं वाटप या ठिकाणी जे आहे ते विकास रेपाळे यांच्या वतीने आपल्याला करण्यात येताना पाहायला मिळते.
तुम्हाला वाढदिवसाच्या शाळा क्रमांक अठरा कडून खूप खूप शुभेच्छा.
आपण जर पाहिलं तर ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक अठरा या ठिकाणी जे आहे ते आपण पाहिलं तर मोठ्या उत्साहामध्ये विकास रेपाळे यांचा जन्मदिन जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळाला.
आताच दादा इथे वाढदिवसानिमित्त उपस्थित झालेले आहेत आणि आनंदाचा हा क्षण साजरा करण्याच्या अगोदर आमच्या
आणि आपण ही संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण ठाणे न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय.
शिरूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख व ठाणे महानगरपालिका माजी नगरसेवक
आपण जर पाहिलं तर
जीवनाच्या प्रत्येक वळणावर
विकास रेपाळे यांच्या
विकास रेपाळे यांचा
तुम्हाला यश आणि
वाढदिवसानिमित्त अनेक
केक
आनंद
उपक्रम जे आहेत ते
कापून या ठिकाणी
मिळो.
विभागात राबवले
त्यांचा
जीवनाच्या प्रत्येक
जातात.
वाढदिवस जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
वळणावर तुम्हाला यश आणि आनंद मिळो. आम्हा सर्वांची अशी प्रार्थना आहे की आपला जन्मदिवस आनंदाने आणि सुखाने भरलेला असो.
प्रभाग क्रमांक एकोणीस मधील ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक अठरा मध्ये विकास रेपाळे यांचा जन्मदिन जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय.
आपला जन्मदिवस आनंद आणि सुखाने भरलेला असो. आपल्या जन्मदिवशी पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटपही त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून
आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच जे आहे ते प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर शाळा क्रमांक अठरा मध्ये विकास रेपाळे यांचा जन्मदिन जो आहे तो मोठ्या
आताच दादा इथे उपस्थित झालेले आहेत. मी गटप्रमुख तथा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक दादांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
विद्यार्थ्यांच्या हस्ते त्यांचा केक कापण्याचा या ठिकाणी
उत्साहामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
विकास रेपाळे यांचा वाढदिवस जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी संग्रता भोसले जे आहेत, ठाणे मनपा विद्यार्थी सदस्य आहेत, तसेच सामाजिक कार्यकर्ते योगेश मिश्रा हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक मित्रपरिवार जे आहेत त्यांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांच्या समोर हा जो वाढदिवस आहे तो साजरा करण्यात येतोय.
दादा, आज आपला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशी, आपल्या या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादाची प्राप्ती हो.
त्यावेळेस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटपही या दरम्यान करण्यात येणार आहे.
आपणाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you दादा, happy birthday to you. हो, आताच दादांनी ते केक नाही दादा, एक आपण आज दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांनी खास मुलांसाठी जी काही भेट आणलेली आहे त्याचा आता इथे वाटप होणार आहे.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आज विकास रेपाळे यांचा वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप जे आहे ते या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळत आहे.
मी दादांना विनंती करते की त्यांनी आपली शुभ हस्ते स्कूल बॅग, वह्या आणि खाऊचं जे वाटप आहे ते आपण करावं. धन्यवाद दादा, तुमचा आशीर्वाद नेहमीच आमच्या विद्यार्थ्यांवरती असा असतो आणि तो कायम राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. बाळा तिकडे बघ, फोटोकडे फोटोकडे बघ.
वाढदिवस म्हणजे आपल्या प्रियजनांसोबत एकत्र येऊन खास साजरा करण्याचा आनंदाचा हा दिवस, आनंद आणि उत्सव अनुभवण्याची ही वेळ. आणि या दिवसात आपण आमच्या विद्यार्थ्यांसाठी जे काही देत आहात त्यासाठी आपले खूप खूप आभार दादा, की विद्यार्थ्यांची ज्या आवश्यक गरजा आहेत त्या ओळखून विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, वह्या आणि जे खाऊचं वाटप आपण करत आहात त्याबद्दल आपणासाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप दादा धन्यवाद. शाळा क्रमांक अठराच्या वतीने आपणाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो वाखाणण्याजोगा आहे आणि हा आनंद दादा आपण आमच्या विद्यार्थ्यांना दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता दादांचं स्वागत गट गटप्रमुख तथा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री परदेशी सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. दादा, आप जियो हजारों साल और दिन और साल के दिन हो पच्चीस हजार. आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आमच्या शाळेकडून आणि सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांकडून आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राबवले जातात, त्यातलाच एक भाग म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप जे करण्यात आलेलं आहे.
आपल्या या जन्मदिवसी आपला हा प्रत्येक क्षण सुखाचा, आनंदाचा बहरत जावो आणि ज्याप्रमाणे तिळातिळाने हा दिवस वाढतोय त्याचप्रमाणे प्रत्येक सुखाचा क्षण आपल्या आयुष्यात वाढत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शाळा क्रमांक अठराचा सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी याकडून पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
सर्व महापालिकेच्या शाळेतले शिक्षक आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात यांना शुभेच्छा देण्याकरता आलेले आहेत.
हॅलो, आज आपल्याला लाडके दादा, शिक्षण समितीचे माजी सभापती सन्माननीय रेपाळे साहेब यांचा आज वाढदिवस. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी आपल्या या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांचं तोंड गोड केलेलं आहे, पुन्हा शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. त्याबद्दल मी दादांचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि दादांना खूप खूप आयुष्य लाभो, त्यांना उदंड आयुष्य लाभो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ज्या शाळेचं पालकत्व स्वीकारलेलं आहे अशा आमच्या नम्रताताई भोसले, त्याचप्रमाणे दादा त्यांच्या समवेत असले त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद दादा. आजचा वाढदिवसानिमित्त आपण इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या शुभेच्छांचा आपण स्वीकार केलात.
एक मिनिटात.
हे चांगलं आहे ते बॅकग्राऊंड.
बॅकग्राऊंड चांगलं आहे.
बॅकग्राऊंड चांगलं. ऐक ना नम्रता,
मी दिसणार आहे.
मॅडम, काय सांगाल, आज वाढदिवसासाठी विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
मला असं वाटतं समाजकार्य करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्या वाढदिवसाची सुरुवात देखील ह्या विविध समाजकार्य जी काय आहेत ती करूनच झाली पाहिजेत. शेवटी वाढदिवस मोठा असतो, येणाऱ्या वर्षाची सुरुवात असते आणि जसं नववर्ष असतं तसं प्रत्येकाच्या आयुष्यातला वाढदिवस हा जो एक नववर्षाची एक नांदी असते. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं तुम्ही जो कार्यक्रम करता, ज्या व्यक्तींसाठी, ज्या म्हणजे स्तरासाठी करता, ती तुमच्याकडे आयुष्यभर वर्षभर तरी ते कायम टिकून राहतात. त्याकरता सर्वात आम्ही सुरुवात केली आहे. आपल्या प्रभागात सिव्हिल हॉस्पिटल शिफ्ट झालंय, त्या ठिकाणी आपण फळ वाटप केलं रुग्णांना. त्यानंतर आपण शाळा क्रमांक अठरा येथील आमची जी काही लहान मुलं आहेत, ही शाळा म्हणजे मला असं वाटतं ही आमची शाळा आहे. आम्ही ठाणे महापालिकेची शाळा असली तरी ती आमच्या घरातली शाळा असल्यासारखी ह्या मुलांबरोबर, या संपूर्ण टीम बरोबर त्यांचं नातं आहे आमच्याशी. त्याच्यामुळे त्यांना दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक साहित्य वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे. मला असं वाटतं कोविडचं एक वर्ष सोडलं तर आम्ही दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम करतोच, कारण मला असं वाटतं ह्या ठिकाणी आमची जी मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आमच्याबद्दल थोडासा एक आपुलकी हेवा आहे आणि त्यांना इथे आल्यानंतर वाढदिवसानंतर त्यांना एक वेगळं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं. आणि वर्षभर आहे परिसरात राहणारी आहेत, त्याच्यामुळे वर्षभर आम्ही कुठे ना कुठेतरी भेटत असतो. त्यांना एक वेगळं ऋणानुबंध झालेलं आहे. मला आठवते की दोन हजार बारा साली ज्यावेळेला मी इथे हे फळ वाटप आणि काय वेगवेगळे उपक्रम राबवत होती, आज ती मुलं कुठे ना कुठेतरी आज चांगल्या ठिकाणी कामाला आहेत, काम करतात, किंबहुना त्यांना लक्षात आहे की ताई दादा येऊन इथे आमच्यासाठी शाळेच्या ज्या सुविधा आहेत त्याबद्दल नेहमी कार्यरत आहेत. तर मला असं वाटतं ह्या प्रत्येकाला, हा प्रत्येक शिक्षक, हा जो विद्यार्थी आहे तो मोठा व्हावा आणि त्याला काही ना काहीतरी आयुष्यात घडवावं ही शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो. आणि त्यानंतर आम्ही परबवाडी येथे कालपासूनच सरकारी नोंदणी शिबिर मोफत आपण केलेले आहेत. विविध आपण बघितलं असेल की शासनाच्या विविध योजना येतात, किंबहुना आपल्या वैद्यकीय योजनेच्या सवलती आहेत, परंतु आपल्याकडे त्या ठिकाणचे कागदपत्र नसली तर त्याचा उपयोग काही होत नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे असतात की आपल्याकडे ज्या शासनाने योजना आखलेल्या आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत, आभा कार्ड ह्या ज्या काही योजना एक चांगल्या पद्धतीने कार्यान्वित केल्या त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्या प्रत्येकाला लाभ मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि आमच्या त्या इच्छेसाठी आम्ही त्या सगळे कार्ड्सचे शिबिर तिकडे केलेले आहेत. आधार कार्डचं पण दुरुस्ती नोंदणी आहे, कारण प्रत्येक गोष्ट ज्यावेळेला आधारला लिंक असते तर मग आपल्याला त्या गोष्टी करता येतात. त्यानंतर रेशन कार्डचं आपण एक वेगळी सिस्टीम आणलेली आहे, रेशन कार्डचं आपण स्मार्ट कार्डमध्ये कन्वर्ट करून देतोय. तर अशा विविध उपक्रम आपण परबवाडी शाखेमध्ये राबवलो. त्याच्यानंतर एल्डर्स पॅराडाईजला त्याच ठिकाणचे आहेत. प्रभाग खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ज्या काही योजना आहेत त्या सॅग्रिगेट करून करायला लागतात. एकाच ठिकाणी तिकडे गर्दी होते, त्याच्यामुळे हाजुरी, लुईसवाडी, रघुनाथनगर, सुरवाडी विभागासाठी आम्ही एल्डर्स पॅराडाईज या ठिकाणी राबवलेला आहे. तो कार्यक्रम एक संपन्न झाला. त्याच्यानंतर आपण सफाई कामगार यांना मोफत आपण जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवतो. तीही लोक पूर्ण वर्षभर अगदी या परिसराचं आमचं घर असल्यासारखंच साफसफाई करत असाल. तुम्ही बघितलं असेल हा प्रभाग क्रमांक एकोणीस हा नीटनेटका स्वच्छ ठेवण्यासाठी जी लोकं अतोनात मेहनत करतात त्यांच्यासाठी हा वाढदिवस मोठा आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक जेवण वाटपाचा कार्यक्रम, त्याच पद्धतीने जे घरेलू कामगार आहेत त्यांना धान्य वाटप असा छोटेखानी कार्यक्रम आम्ही पूर्ण आयोजित केलेला आहे आणि तो सगळा आम्ही संपन्न केलेला आहे आजच्या दिवशी. तुमच्या सर्वांचे आभार की तुम्ही देखील दरवर्षीप्रमाणे पत्रकार बंधू भगिनी आमच्या प्रेमाखातर तुम्ही येता आणि हे जे काही लोकांपर्यंत दाखवलं जातं, आज मला असं वाटतं की आम्ही काय करतोय त्यापेक्षा प्रत्येकाने आपण काही ना काहीतरी देणं असावं ही कुठेतरी भावना आहे. आणि तुम्हाला सर्वांना देखील शुभेच्छा. पुन्हा एकदा विकास रेपाळे साहेबांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.